ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही लोक नकली छापताय माहिती का? जे झाला ते नाही छापले तुम्ही लोक, जे सीने ते नाही छापता तुम्ही लोक. गलत छापला तुम्ही, गलत गलत छापताय तुम्ही. त्याला द्या, मला नाही. गलत छापलाय तुम्ही हा का? तुमचं काम आहे सही हे करायचं, पण गलत केले तुम्ही लोक. त्याच्यामध्ये तुमच्यामुळे ज्याचा रोल नाही त्याला पण फसवले तुम्ही लोकांनी. मला नाही पाहिजे, नाही नाही, मला नाही पाहिजे, त्याला द्या, त्याला चेहरा नाही यायला पाहिजे. सर्व घे, पूर्ण घे. नाही पाहिजे आता हे लोक आता पण घेतले.
मराठी तरुणीला मारहाण केल्याप्रकरणी अटकेत असलेला गोकुळ झा याला आज कल्याण न्यायालयात हजर केला असता न्यायालयाने त्याला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. तर यावेळी मानपाडा पोलिसांनी गोकुळ झा विरोधात याआधी दाखल झालेल्या गुन्ह्यात ताबा घेतला. दरम्यान गोकुळ झा याला मानपाडा पोलीस न्यायालयात हजर करत असताना गोकुळ याने पोलिसांशी हुज्जत घातली. या प्रकरणी मानपाडा पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी गोकुळ झा विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती पोलीस उपायुक्त अतुल झेंडे यांनी दिली आहे.
मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आरोपी गोकुळ झावरती जो गुन्हा दाखल करण्यात आला 864/25 मध्ये सदर गुन्ह्यामध्ये आतापर्यंत त्याला 2 दिवस पोलीस रिमांड मिळाली होती. आज दुपारी सदर आरोपीला आपण कोर्टामध्ये हजर केला असता माननीय न्यायालयाने सदर आरोपीला त्यामध्ये न्यायालयीन कोठडी सुनावलेली आहे. त्याचप्रमाणे या आरोपीवरती यापूर्वी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये 509/25 BNS 115(2) आणि 118(1) प्रमाणे हा गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये आज या आरोपीला माननीय कोर्टाने सदर गुन्ह्यामध्ये वर्क करून आमच्या ताब्यामध्ये दिलेला आहे. सध्या तो आरोपी हा पोलीस कस्टडीमध्ये मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये अधिक तपास सुरू आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपीने आज सकाळी ज्यावेळेस कोर्टामध्ये त्याला हजर केला घेऊन जात असताना सरकारी कामामध्ये सुद्धा अडथळा आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगाने त्या आरोपीवरती मानपाडा पोलीस स्टेशन या ठिकाणी 881/25 BNS 132 प्रमाणे सदर आरोपीवरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या अनुषंगाने सुद्धा त्याच्यावरती आम्ही योग्य ती कारवाई करत आहोत. सदर आरोपी हा सध्या आता मानपाडा पोलीस स्टेशनच्या ताब्यामध्ये असून सदर आरोपीला आम्ही उद्या पुन्हा न्यायालयामध्ये हजर करणार आहोत आणि परत त्याच्यामध्ये पोलीस रिमांडची मागणी करणार आहोत.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.